श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अनंत चतुर्दशी. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी का आपण पाहतो पुष्कळ ठिकाणी या दिवशी गणपती विसर्जन हा उत्सव साजरा केला जातो. 10 दिवस आनंदाने सोबत राहिलेल्या गणरायाला मानासह योग्य उत्तर पूजा करून विधिवत सागर, नदी, सरोवर व शेतजमिनी यात आपण विसर्जन करत असतो. तर पुढच्या वर्षी लवकर परत या असाही आपण त्यांना सांगत असतो. तर आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नांचा नाश करा अशी प्रार्थना आपण या दिवशी गणपती बाप्पांना करत असतो. तर या दिवशी आणखीन काय केले जाते, तर या दिवशी आणखीन आपण सत्यनारायण पूजा करत असतो. श्री गणेश पूजनाच्या दिवशी सांगता पूजा म्हणून आपण सत्यनारायण पूजा करत असतो. त्याचनंतर याच दिवशी सायंकाळी अनंत म्हणजे भगवान विष्णू यांचे सत्यनारायण पूजन घालून पूजा केली जाते. तर ती पूजा आपण कशी करायची, तर बघा, एका ठिकाणी चौरंग टाकायचा, त्यावर एक कापड टाकायचं स्वच्छ, दिवा प्रज्वलित करायचा. तुमच्याकडे असेल तर विष्णू नारायणाचा लक्ष्मी मातासह फोटो असेल तर तो तुम्ही ठेवू शकता, नसेल तर जो तुमच्याकडे विष्णूचा फोटो असेल तो तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पासाठी तुम्ही 2 जोडपान ठेवायचे असतात, खाऊचे ठेवा, एखाद्या झाडाचे ठेवा, किंवा मग जास्वंद, गणपती बाप्पांना जास्वंदाचे लाल फूल खूप आवडीचे आहे, त्याचेही तुम्ही 2 पानं जोडपानं ठेवू शकता. गणपती बाप्पांचे स्वरूप म्हणून एक सुपारी त्यावर ठेवायची आणि यथासांग गणपती बाप्पांची पूजा करायची असते. गणपती बाप्पांना फूल, अक्षदा, त्यानंतर दुर्वा, पंचोपचार पूजा गणपती बाप्पांची करायची असते. तर हे व्रत आपण का करत असतो, तो स्वतःच्या कर्माचा गर्व असलेला कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणात जो स्वामी आहे त्याच्याच हातात आमची दोर आहे हे भान असणे व त्यानुसार आपण कृती, विचार, आचार, स्वभावावर अंकुश असणे व त्या परमश्रेष्ठ प्रजापालक भगवान विष्णूंचे व त्याचेच अवतार असलेला परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत स्मरण, चिंतन, नामस्मरण चित्ती असू द्यावे हे सांगणारा हा उत्सव असतो. तर त्यानंतर एक श्रीफळ घ्यायचं, श्रीफळ पुन्हा आपल्या पूजेत ठेवायचं असते. श्रीफळाची पूजा करायची, हळद, कुंकू, फूल, अक्षदा, यथासांग आपल्याकडे जे असेल ते पंचोपचार आपण श्रीफळाची पूजा करून मांडणी करून घ्यायची. त्यानंतर आपले जे गणपती बाप्पा असते त्यांना आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपण गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि आपल्याकडे जे फुलं असतील ते फुलं आपण आणायचे. पिवळे फुलं विष्णूंना खूप प्रिय आहे. तुम्हाला भेटले तर तुम्ही पिवळे फुलंसुद्धा या दिवशी भगवान विष्णूंना वाहू शकता. तुळशीपत्र, तर 108 तुळशीपत्र आपल्याला या दिवशी किंवा मग तुम्हाला शक्य झाले तर 1008 तुळशीपत्र या दिवशी आपल्याला विष्णूंना वाहायचं असते. तर ते वाहायचं असते विष्णू सहस्त्रनाम म्हणत तुळशीपत्र आपल्याला वाहायचं असते. आणि भगवान विष्णूची यथासांग आपल्याला पूजा करायची असते. तुमच्याकडे फोटो असेल त्याची करा, तुमच्याकडे दुसरा फोटो असेल त्याची करा, किंवा मग बाळकृष्ण असेल त्याची करा. तर एखादा प्रश्न येतो की समजा घरात विटाळ आहे, मासिक धर्म आहे किंवा मग सूतक आहे, तर तुम्ही ही पूजा वर्ज्य करायची, तुम्ही ही पूजा करायची नाही. मग तुम्ही पुढच्या वर्षीची पूजा करू शकता, कारण अनंत चतुर्दशीच्या दिवशी ही पूजा करावी लागते. त्यानंतर अनंताचा सूत मिळतो बघा, बाजारात मिळतो. 14 गाठीचा हा सूत असतो, तो तुम्हाला आणायचा असतो. आणि किंवा मग नाही भेटला ना तर तुम्ही मौली घ्यायची. बघा मी पूजेत तुम्हाला दाखवेल नंतर ठेवलेली, तर ती मौली घ्यायची. त्या मौलीला तुम्हाला 14 गाठी मारायच्या आणि त्या 14 गाठी मारलेला ते सूत आहे ते आपल्याला भगवान विष्णूंच्या समोर ठेवायचा असतो आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणत तुळशीपत्र वाहायचं आहे आणि त्यानंतर सूत आपल्या हातात धारण करायचं आहे. तर पुरुषांनी उजव्या हातात धारण करायचं आणि स्त्रियांनी डाव्या हातात धारण करायचं आहे. तर तुमचे मुलं बाहेरगावी शिकायला असतात, त्याच्या संरक्षणार्थ तुम्ही हा धागा त्यांच्या हातात बांधू शकता. तुमचे मुलं बाहेरगावी आहे, मग तुम्ही बनवून ठेवा, जेव्हा ते घरी आले तेव्हा तुम्ही त्यांना ते धागा धारण करायला द्या. या जे 14 गाठीचं जे सूत आहे, जे अनंत आहे, आपण त्याला अनंता म्हणतो, त्या अनंताने आपले संरक्षण होत असते, आपले गेलेले राज्य आपल्याला परत मिळत असते. कौंडिन्य ऋषीला राज्य मिळाले होते, त्यांनी तिथे शासन केलं, पण त्यांना गर्व आला की या गोष्टी मला माझ्या तपश्चर्येमुळे मिळाल्या आहेत, पण त्या सगळ्या गोष्टी सुमतीच्या व्रताने, सुमतीने जे व्रत केलं होतं अनंताचं, त्या व्रतामुळे ह्या गोष्टी कौंडिन्य ऋषीला मिळाल्या होत्या. पण त्यांच्या ते लक्षात नाही राहिलं, त्यांनी ते रागराग ते जे धागा बांधलेला होता, अनंता बांधला होता हातामध्ये सुमंतू नावाच्या ऋषीने देवीने, तर त्याने तो धागा रागराग काढला आणि अग्नीमध्ये टाकून दिला. तेव्हाच त्या सुमंतिनीने तो धागा उचलला आणि दुधामध्ये बुडवला होता. तर देवाने सर्व राज्य हरण केलं होतं कौंडिन्य ऋषीचं. तेव्हा जंगला रानावनात भटकत कौंडिन्य ऋषी अनंता तू कुठे आहे, अनंता तू कुठे आहे असं अनंताला शोधत शोधत तो चालला होता. या पद्धतीची पूर्ण कथा जी आहे मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, तर तुम्ही ती जाऊन कथा श्रवण करा. तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर तुम्ही तिच्यातली वाचा, कारण ही कथा वाचायची असते. तुम्ही हे व्रत केव्हा करायचं तर संध्याकाळी, सायंकाळी दिवे लागणीच्या टाईमला हे व्रत करायचं असते. आणि सत्यनारायण हा दिवसभरात केव्हाही करायचा. आणि उद्या जे पौर्णिमेला सत्यनारायण घालतात तर त्यांनी तीच पूजा ठेवायची, उत्तर पूजा न करता तिच्यावरच उद्या पौर्णिमेचा सत्यनारायण करायचा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची असते. तर हा बघा व्हिडिओत मी तुम्हाला दाखवतो त्याप्रमाणे सूत असते, त्या सुताला 14 गाठी बांधलेल्या असतात आणि त्याला म्हणतात अनंता. अनंताचा धागा आपल्याला बाजारात सहज मिळतो किंवा मग तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर हा जर बांधला ना तर मांसाहार करता येत नाही, करू नका असं नाही आहे, पण शक्यतोवर पाळलं तेवढं चांगलं असते. 14 दिवस आपण 14 दिवसच बांधा शक्यतोवर, नंतर तो काढून ठेवा, पुढच्या वर्षी विसर्जन करायचा असतो. या टाईमला पूजेत तो ठेवायचा मागच्या वर्षीचा आणि पाण्यात, वाहत्या पाण्यात विसर्जन करायचा असतो. तर तुमच्या घरी जर मांसाहार कोणी करत असेल तर त्या व्यक्तीला हा 14 दिवस बांधा. पुरुषांनी उजव्या हातात, स्त्रियांनी डाव्या हातात बांधायचा असतो. आणि घरातल्या सगळ्यांसाठी धागा हा तुम्ही तयार करू शकता, हा अनंता तुम्ही तयार करू शकता. जेवढे घरात सदस्य असतील 2, 3, 4 तेवढ्यांसाठी तुम्ही अनंता तयार करू शकता. माझ्या घरात 4 सदस्य आहेत, मी 4 तयार करणार आहे, पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सध्याचा एकच सांगितलेला आहे. आणि त्यानंतर मग मी चारीची पण विष्णू सहस्त्रनाम म्हणत 4 धागे 4 अनंता तिथे ठेवणार आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणत एक एक तुळशीपत्र वाहणार आणि सगळ्यांना त्याच दिवशी हातात धारण करणार. तर हातात धारण करायचा असतो त्याच दिवशी करायचा असतो आपल्याला अनंता, त्याच दिवशी आपल्याला हातात धारण करायचा असतो. जर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला येत नाही, मोबाईलमध्ये यूट्यूबमध्ये लावायचं आणि आपण श्रवण करायचं, एक एक बेलपत्र वाहायचं. मोबाईल नसेल तेही शक्य नाही तर मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. तो मंत्र म्हणत आपल्याला हा तुळशीपत्र आपल्याला भगवान विष्णूंना वाहायचं असतं. आणि त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अनंत जे रूपाचे पावित्र्य आहे, तर या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूचे 1001 तुळशीपत्र वाहून पूजा केली जाते. तुळशी सारखे पावित्र्य भक्ती त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच हे व्रत सांगत असते. म्हणून आपल्याला भगवान विष्णूंना तुळशीपत्र वाहायचं असते. तर आपल्याला अनंत धागा जेव्हा बांधत असतो तेव्हा मंत्र म्हणायचा असतो, अनंत संसारे महासमुद्रे मग्न समबुद्धतर वासुदेव अनंत रूपे युनियोजस्व ह्यनंत सूत्राये नमो नमस्ते हा मंत्र म्हणत आपल्याला अनंत धागा बांधायचा असतो. तुम्हाला नाही म्हणता येत तर हा मंत्र जो आहे ना तो यूट्यूबला पण मिळून जाईल किंवा मग गुगल सर्च केलं तर हा मंत्र तिथे पण दिलेला असतो. तो मंत्र आपण म्हणत हा अनंतसूत धागा बांधायचा असतो. त्यानंतर तुम्ही ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे ही आरती म्हणत आपल्याला विष्णूची आरती करायची असते. आरती झाल्याच्यानंतर तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकता, दूध साखर नैवेद्य ठेवू शकता, तुमच्याकडे एखादं फळ असेल त्याचा नैवेद्य ठेवायचा आणि अनंत भगवानांना प्रार्थना करायची. हे जे व्रत आहे ना ते गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्यासाठी सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे हे व्रत आहे. तर याच दिवशी हे व्रत केले जाते, वर्षातून एकदा येते, तर नक्कीच करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया आपण अशाच एका व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.